सर्वांचे मनापासून आभार. स्वामींची उपस्थिती या यूट्यूब चॅनलवरून आपण किल्ले सज्जनगड याचा स्वर्ग दाखवत आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा, कुठेही स्किप करू नका, कारण का महाराजांचे आणि रामदास स्वामींचे ऋणानुबंध यामध्ये दडलेले आहेत.
काढत जायचं इथनं. अगं काढायला जायची पुढे तरी ये. तिकडं म्हणते ना मी, तेवढ्या लांब नाही जायचं.
होय का?
हा, व्हिडिओ काढायचा. व्हिडिओ नाही, मी फोटो काढणार बघ.
मंदिरात गेल्यानंतर प्रसन्न वातावरण म्हणजे की
तुम्ही उभा राहा ना तिथं दोघ.
उन्हाच निघ.
जे रामदास स्वामींचं मंदिरामध्ये समाधी आहे त्याचं दर्शन घेण्यासाठी कोणीही मिस करू नका किंवा चुकवू नका. समर्थ रामदास स्वामी यांचे अकरा मारुतीपैकी एक असं मंदिर या ठिकाणी धाब्यावरचा मारुती म्हणून आहे, तो पण पाहायला विसरू नका.
तिने डोळे झाकले तर नाही का?
किल्ल्यावरून मी हे दृश्य तुम्हाला दाखवत आहे.
तू मग
सज्जनगडाच्या पाठीमागील बाजू हे असं नजारा आहे, पाण्याचा खजिना. गुरुवर्य श्री रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज एक अनोखे नातं या गडावर बघण्याचा तुम्हाला आवरणार नाही.
मी नाही काढत फोटो.
आणि मग आमचे काढ दोघांचे तुझे काढ नको.
तुमचे काढते की.
गडावरून एवढी लहान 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 छोटी छोटी घरं दिसतात, तर नजारा कसा दिसता येईल तुम्हाला समोरासमोर. तुमचं तर मन भरून यायलाच पाहिजे. निळशुभ्र पाणी आणि आकाशाचं एकत्रीकरण, जणू काही स्वर्गातच आपण उभा आहोत की काय असं वाटतं. वेगवेगळ्या पद्धतीने अँगल दिलेले आहेत, त्यामुळं असं समजू नये की वारंवार तेच तेच दाखवत आहोत आपण. आपली सह्याद्री बघू शकता, गार वारा आणि सोबत सह्याद्रीचा भिन्न असा आवाज, दृश्य, किर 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 असा आवाज येणारा. सज्जनगड दृश्य घेतेवेळी श्री रामदास स्वामी यांचे समाधीचे दर्शन मात्र चुकवू नका, कोणीही चुकवू नका.
काय की आमचा फोटो घे की.
आपण आता धाब्यावरच्या गणपतीकडे, सॉरी, धाब्याच्या मारुतीकडे जात आहोत. समर्थ प्रस्थापित आपलं भगवं निशाण आपण बघू शकता कसं फडफडत आहे. पूर्ण वाऱ्याच्या झोकामध्ये ते फडकत आहे. गडावर चालत असताना खूप छान आनंद वाटतो, चालतच राहावं. सूर्यकिरण पण मी घेतलेले आहेत मंदिराला लागूनच. श्री रामदास प्रस्थापित आपलं अकरा मारुतीपैकी एक धाब्याचा मारुती बघू शकता. थोडासा वेळ झाला मित्रांनो, कारण का आपल्या आवाजामध्ये लहान मुलांचा पण अभंग ऐकायला भेटले असते. कोणीही चुकवू नका पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी, आवर्जून व्हिडिओ पहा. रामदास स्वामींनी जे अकरा मारुती केलेले आहेत ते समोर तुमच्या मूर्ती आहे अकरा मारुतीपैकी एक सज्जनगडावरती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अकरा मारुती जर का दर्शन एकाच ठिकाणी हवे असेल तर तुम्ही सज्जनगडाच्या पायऱ्या ज्या आहेत खालून वरती येत येताना त्यावरती अकरा मारुतींचं दर्शन दिलेलं आहे ज्या त्या गावामध्ये आहेत त्या ठिकाणचे. गडावर टिपलेले वरचा रस्ता पण बघू शकता, नजारा कसा दिसतो तुम्ही. सह्याद्रीच्या कुशीत बसलेला आपला हा रस्ता. गाडी पण कवडी गडावरून दिसते ते पण पहा. मस्तपैकी सुंदर असा नजारा झाला होता दुपारच्या टायमिंगचा, संध्याकाळची वेळ. किल्ले अजिंक्यताऱ्याचं पण आपण इथून दर्शन घेऊ शकतो. मी पुढे दाखवलेलं आहे, टिपलेलं आहे. कमेंटमध्ये सर्वांनी लिहायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामींचे विचार. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आपण वेळात वेळ काढून किल्ले सज्जनगड याचे दर्शन देत आहोत आम्ही.
गडावरती स्वच्छता आणि सुंदरता मस्तपैकी आहे. प्रसाद पण चांगल्या पद्धतीनं वाटप चालू होतो आणि प्रसाद घेतेवेळी सर्व भक्तांना प्रसाद भेटल्याशिवाय हातही लावू देत नाहीत आपल्याला. श्लोक म्हणल्याशिवाय आपलं भोजन चालू होत नाही प्रसादाच्या वेळी. सूर्यबाबाला पण मी यामध्ये टिपलेला आहे आणि त्याच्यासोबत एक पक्षी पण गेलेला बघू शकता तुम्ही. हे आहे समोरून दिसणारे आपल्या पवनचक्क्या, त्या पण टिपलेल्या आहेत मी. फिरताना तुम्हाला दिसतील. इतक्या दूर होऊन मी कॅमेऱ्यामध्ये कैद केलेल्या आहेत. बघू शकतात पवनचक्क्या कशा टिपलेल्या आहेत गडावरून. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरून आपण सर्वांना हे दृश्य दाखवत आहोत सज्जनगडावरील. भरारी मारत असताना एक पक्षी पण कैद केला मी त्यामध्ये. गडावरती प्रवेश करत असताना डाव्या साईडचा भाग आता कैद केलेला आहे. हा आहे किल्ले अजिंक्यतारा, बघू शकता तुम्ही. सज्जनगडावरून किल्ले अजिंक्यताराचं दर्शन. वेळात वेळ काढून आपण चॅनलवरती उपस्थिती दाखवली. धन्यवाद, मनापासून आभार. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरून. यामध्ये मारुतीची मूर्ती आहे, बघू शकता. सहसा ओळखून येत नाही, बघितल्यानंतरच या ठिकाणी लक्ष जातं. येथे आपण वाहन स्थळाच्या ठिकाणी होतो, ज्यावेळी गाड्या पार्किंग वगैरे केल्या तिथून.